आहे. आज आपण फळसप या ठिकाणी आहोत. फळसप गावामध्ये एक वेगळा आनंद आज आपल्याला पाहायला मिळत आहे. चौदावा यात्रोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडत आहे सोमजाई जाखमाता देवीचा. आणि या ठिकाणी ह्या मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांच्यामध्ये एक वेगळा आनंद, एक वेगळा वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आपण त्यांच्याकडून ह्या अ, उत्सवाची एक जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे, तर त्याबाबत त्यांच्याकडून थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत.
श्री सोमजाई जाखमाता सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने मौजे फळसप येथे दरवर्षी मोठ्या उत्साहाने गावदेवी मातेचा यात्रोत्सव सोहळा साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील या यात्रोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. फळसप रत्न युवकांचे आशास्थान व फळसपचे खंबीर नेतृत्व सन्माननीय प्रमुख विश्वस्त चेअरमन श्री भास्कर शंकर विचारे उर्फ दाजी यांच्या नेतृत्वाखाली आणि या त्यांच्या सहकार्याने व माननीय श्री भास्कर काशीनाथ विचारे उर्फ बापू यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराचा चौदावा वर्धापन दिन सोहळा पौष शुक्ल अष्टमी गुरुवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री नऊ पर्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक, महापूजा, महाप्रसादाचा कार्यक्रम मौजे फळसप येथे धार्मिक तसेच मंगलमय वातावरणात साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. मंदिर परिसरात व संपूर्ण ग्रामपंचायत हद्दीमधील रंगरंगोटी, सुंदर फलक सजावट, भव्य मंडप, सभागृहाची सजावट, मंदिर परिसराची सुंदर अशी सजावट सुरू आहे. येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था, इतर सर्व सुविधांचा विचार करण्यात आला आहे. या उत्सवानिमित्त स्थानिक नागरिकांमध्ये वेगळा उत्साह पाहावयास मिळत आहे. तसेच पाच व सहा जानेवारी रोजी मुफ्त आरोग्य शिबिराचे आयोजन कॅन्सर पेशंट अँड असोसिएशन व सोमजाई ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. याचा लाभ संपूर्ण परिसरातील रुग्णांना नक्कीच घेता येईल. या उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील अनेक नेते मंडळी आवर्जून भेट देत असतात आणि आई सोमजाई मातेचा आशीर्वाद घेत असतात. फळसप गावातील महिला पुरुष मंडळी अगदी मनापासून एकत्रितपणे हातभार लावून उत्सव पार पडतात. यावर्षीही यांच्यात एक वेगळा उत्साह आणि आनंद पाहावयास मिळत आहे. सर्व भाविक ग्रामस्थ बंधू भगिनींनी आपल्या इष्टमित्रांसह यात्रोत्सवात अगत्यपूर्वक उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने इच्छा व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.
अ, उद्या म्हणजे आजपासून आमचं तीन दिवस जे गावीच गावाच्या देवीचं यात्रोत्सव असतो, त्यासाठी आमची पूर्वतयारी चाललेली आहे. आणि आमचे माननीय विश्वस्त आणि चेअरमन दाजी याच्या माध्यमातून हा जो चाळीस वर्ष त्यांच्या माध्यमातून हा उत्सव चालू झालेला आहे आणि तो दरवर्षी म्हणजे जसं त्यांची अपेक्षा आमची पण नव्हती त्याच्यापेक्षा उत्तरोत्तर चांगलं होत चाललेलं आहे. तर मग आपली सर्वांना विनंती आहे की आम्ही हा तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे की उद्या आम्ही तो कॅन्सर पेशंट ॲड असोसिएशनतर्फे महिलांसाठी पुरुषांसाठी मोफत तपासणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. ते उद्या सहा ते नऊ टाईम आहे, वेळ आहे. तर आमच्या इथे सभागृहामध्ये च्या बाजूला आम्ही त्यासाठी रूम तयार केलेले आहे, तिथे आपण यायचं आहे. आणि महिलांसाठी महिला डॉक्टर असतील, जेंट्ससाठी जेंट डॉक्टर असतील. आणि त्यानंतर सहा तारखेला दाजींच्या माध्यमातून सर्वांसाठी म्हणजे ज्या आमच्या ज्या महिला आहेत, सौभाग्यवती म्हणा की विधवा आहेत, त्यांच्यासाठी दाजींच्या माध्यमातून संकल्पना त्यांची होती की हा हळदी कुंकू आपण फक्त आपल्या सौभाग्यासाठी नाही ठेवायचं, तर पुरा परिसर खाडीपट्टा आहे, त्यांची ती संकल्पना होती, ती आम्ही साक्षात आता उतरतोय. आणि स सतत दाजी आणि त्यांच्यासाठी जे काय आम्ही एक फुल फुलाचे पाकळी म्हणजे भेट देतो, ते एक वाण देतो, आमच्या सतीचं वाण ते आपण देतो सर्वांना, तर ते दाजीच्या माध्यमातून दिलं जातं. त्यानंतर जो आमचा मेन सात तारखेला कार्यक्रम देवीचा वार्षिक महोत्सव असतो, तो आम्ही सात वाजल्यापासून म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून पूजापाठपासून चालू असणार ते संध्याकाळीपर्यंत असणार. तर आपणा सर्वांना माझी आमच्या अध्य आमच्या चेअरमनतर्फे आणि आमच्या कमिटीच्या वतीने, मी अध्यक्ष कार्यदर्शी या वतीने आणि आमच्या कार्य कार्य कमिटी ज्याच्या वतीने आपल्या फळसप ग्रामस्थाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो की ह्या उत्सवासाठी आपण अगत्यपूर्वक येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, पण आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सर्व माझे मित्रपरिवार, माझे नातेवाईक, ग्रामस्थ आणि आदी आजूबाजूच्या परिसरातील माझे सर्व महिला भगिनी, माझ्या माहेरवासिनी आणि मित्रपरिवार अपचेष्ट यांनी या कार्यक्रमासाठी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी मी अशी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्याला त्याच्यासाठी मी आग्रहाचं निमंत्रण देत आहे, तरी आपण येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.